तर इथे मी साधारण एक वाटी मुगाची डाळ स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतलेली आहे आणि ती आपल्याला साधारण तीन ते चार तास पाण्यामध्ये भिजवून ठेवायची आहे. मुगाची डाळ भिजायला तसा फारसा वेळ लागत नाही, म्हणून तीन ते चार तास पुरेसे असतात ही डाळ भिजण्यासाठी. डाळ आपली भिजायला मी ठेवलेली आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा, एक चमचा जिरं, एक चमचा धने हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे मिश्रण वाटून घेतलेलं आहे. तर हवं असल्यास तुम्ही यामध्ये थोडीशी कोथिंबीर देखील टाकू शकता, त्यामुळे देखील अतिशय छान अशी चव भज्यांना येते. आता तुम्ही पाहू शकता ही डाळ देखील मी तीन ते चार तास भिजून घेतलेली आहे. अगदी मऊ अशी ही डाळ भिजलेली आहे. मुगाची डाळ भिजायला जास्त वेळ लागत नाही, ती अगदी लवकर भिजते. आता आपल्याला ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे आणि ही पूर्ण आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर लक्षात ठेवा, ही डाळ वाटताना आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाहीये, कारण ही डाळ भरपूर असं पाणी ॲब्झॉर्ब करते. त्यामुळे डाळ वाटून झाल्यानंतर जर गरज वाटली तरच यामध्ये पाणी ॲड करा. तर पाणी न ॲड करताच मी ही डाळ अशा पद्धतीने वाटून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये मी पाणी अजिबात टाकलेलं नाहीये. तर आता ही वाटलेली पूर्ण डाळ एका बाउलमध्ये मी ट्रान्सफर केलेली आहे. आता सर्वात एक महत्त्वाची स्टेप आपल्याला इथे करायची आहे, ती म्हणजे ह्या डाळीला आपल्याला साधारण सहा ते सात मिनिटासाठी फेटून घ्यायचं आहे. तर फेटण्याचं कारण हे आहे की डाळ फेटल्यामुळे आपले जे भजी असतात ते मस्त असे आतनं सॉफ्ट होतात, स्पॉन्जी होतात, जाळीदार होतात. त्यामुळे ही स्टेप करणं अतिशय महत्त्वाचं. एखाद्या विस्करच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ही डाळ फेटून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता डाळीचा कलर देखील थोडासा असा फिकट झालेला आहे, म्हणजेच आपली ही डाळ व्यवस्थित फेटून झालेली आहे. नंतर आता आपल्याला यामध्ये आणखीन काही साहित्य ॲड करायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, त्याचबरोबर अगदी पाव चमचा हळद टाकायची आहे. तर हळद जास्त टाकायची नाही आहे, तर हळद जर जास्त टाकली तर त्यामुळे अगदी भजे आपले लालसर होऊ शकतात. आणि नंतर मी यामध्ये चिमूटभर हिंग टाकलेला आहे. इथे मी मध्यम आकाराचा एक बारीक चिरलेला कांदा टाकत आहे. कांदा टाकल्यामुळे आपली जी भजी असतात ती अगदी अशी सॉफ्ट आणि स्पॉन्जी तयार होतात. त्याचबरोबर आपण जे मगाशी वाटण तयार केलं होतं ते वाटण देखील टाकलेलं आहे आणि भरपूर अशी मी यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला पुन्हा एकदा साधारण दोन ते तीन मिनिटे फेटून घ्यायचं आहे. तर फेटल्यामुळे आपली ही जी भजी असतात ती अगदी आतनं सॉफ्ट होतात, जाळीदार होतात, हलकी होतात. तर यामध्ये आपण कुठलंही सोडा, इनो किंवा तांदळाचं पीठ न वापरता आपण हे भजीचं बॅटर तयार केलेलं आहे. आता लगेचच आपण भजी तळायला घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत तापून घेतलेलं आहे आणि नंतर मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला ही भजी तेलामध्ये टाकायची आहेत. तर अगदी फास्ट गॅसवरती ही भजी न तळता आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरतीच ही भजी अगदी मस्त रंग चेंज होईपर्यंत, सोनेरी रंग होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत छान तळून घ्यायची आहेत. जर तुम्ही अगदी गॅस फास्ट केला तर ही भजी वरनं तर मस्त कुरकुरीत होतात, पण आतनं ती कच्चीच राहतात, अगदी पिठाळ होतात. त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला ही छान भजी तळून घ्यायची आहे. तर मस्त आपली ही भजी तुम्ही पाहू शकता तळून झालेली आहेत. मस्त याचा रंग देखील चेंज होत आहे. तर वरनं अगदी कुरकुरीत क्रिस्पी अशी ही भजी तयार होतात आणि आतनं एकदम मस्त अशी सॉफ्ट होतात. खायला तर फारच अप्रतिम अशी ही भजी लागतात. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल.
आपण इथे दोन मक्याच्या कणसांची भजी बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने ती मक्याची कणसं आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहेत आणि नंतर चाकूच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने हे जे मक्याचे कणसाचे दाणे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. तर चाकूचाच उपयोग करून आपल्याला हे दाणे काढायचे आहेत. तर यामागचं कारण काय आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अशा पद्धतीने मी हे दोन्ही मक्याचे कणसं चे दाणे काढून घेतलेले आहेत आणि एका बाउलमध्ये मी हे ट्रान्सफर केलेलं आहे. नंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद टाकायची आहे आणि हे जे मीठ आहे ते आपल्याला व्यवस्थित ह्या ज्या मक्याच्या दाण्यांना चोळून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, आपल्याला यामध्ये ह्या भजे बनवताना अजिबात पाणी ॲड करायचं नाही. या मक्याच्या कणसांमध्ये भरपूर असं मॉइश्चर असतं आणि त्यातच आपल्याला भज्याचं पीठ भिजवायचं आहे. तर अशा पद्धतीने मीठ लावून आपल्याला हे व्यवस्थित कुस्करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता भरपूर यामध्ये ओलसरपणा असतो, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्राचं पाणी टाकायची काही आवश्यकता लागत नाही. तर यामध्ये मी एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तर हे लाल तिखट देखील आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मी यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकूयात. त्याचबरोबर दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत आणि एक चमचा मी आलं किसून घेतलेलं आहे ते देखील टाकलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे आपल्याला भरपूर कोथिंबीर टाकायचं आहे. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर टाका आणि जर नाही आवडत तर नाही टाकलं तरीही चालेल. तर हे व्यवस्थित आपण मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये बेसन ॲड करायचं आहे. तर इथे साधारण मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे आणि आपल्याला थोडं थोडं यामध्ये बेसन ॲड करायचं आहे. जितकं बेसन मावेल तितकं आपल्याला थोडं थोडं ॲड करत हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, दोन चमचे बेसन मी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे.
आणखीन आपण यामध्ये आता बेसन ॲड करणार आहोत. थोडंसं मला हे मिश्रण पातळ वाटत आहे तर आणखीन दोन चमचे मी यामध्ये बेसन ॲड केलेलं आहे. तरीही आपण मक्याची भजी बनवत आहोत त्यामुळे बेसनाचं प्रमाण थोडंसं आपल्याला फक्त मक्याचे दाणे कोट होतील बेसनामध्ये इतकंच आपल्याला यामध्ये बेसन टाकायचं आहे. जर तुम्ही बेसन जास्त टाकलं तर ही भजी तितकी चविष्ट लागणार नाहीत, मक्याची तितकी टेस्ट येणार नाही. त्यामुळे फक्त मक्याला बेसन कोट होईल तितकंच बेसन यामध्ये टाकायचं आहे. तर इथे मी मीडियम टू हाय फ्लेमवरती तेल गरम करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं मिश्रण घेऊन तेलामध्ये सोडायचं आहे. या भज्यांना विशिष्ट आकार द्यायची गरज नाही, जसं मिश्रण आपल्या हातात येईल तसं आपल्याला हे भजे तेलामध्ये सोडायचे आहेत आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व भजे यामध्ये सोडलेले आहेत. आणि हे भजे तळताना देखील आपल्याला एकदम फास्ट आचेवरती हे भजे तळायचे नाही आहेत, मीडियम टू हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे भजे छान खरपूस रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर आपण जे मगाशी मक्याचं कणीस चिरून घेतलं होतं त्याचं कारण असं म्हणजे जर तुम्ही डायरेक्ट याचे दाणे काढले असते आणि त्याची भजन भजी बनवली असती तर ते भजे आपल्या तेलामध्ये सोडल्यानंतर फुटण्याचे चान्सेस असतात. तर त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने चिरूनच मक्याचे दाणे घ्यायचे आहेत, म्हणजे आपली ही जी भजी आहे ती तेलामध्ये अजिबात फुटत नाहीत. तर हे पहा, अशा पद्धतीने मी ही भजी मस्त खरपूस रंगावरती तळलेली आहे. तर अतिशय कुरकुरीत अशी ही भजी तयार होतात. तर यामध्ये आपण कुठलंही तांदळाचं पीठ वगैरे काही वापरलेलं नाही, तरीसुद्धा मस्त कुरकुरीत खमंग अशी ही आपली मक्याची भजी तयार झालेली आहेत. तर अशाच पद्धतीने मी इथे सर्व भजी ही तळून घेतलेली आहेत.
तर पावसाळ्यामध्ये मस्त वाफळता चहा आणि त्याचबरोबर ही जर कुरकुरीत मक्याची भजी असेल तर बेस्ट कॉम्बिनेशन ठरणार आहे. तर इथे मी काही मिरच्या देखील मस्त तळून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण मस्त या खमंग कुरकुरीत मक्याचे भजे तयार केलेले आहेत.
बटाटा भजी कशा पद्धतीने बनवायचे ते पाहणार आहोत. तर इथे मी तीन बटाटे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे आणि त्याच्या साली काढून पाण्यामध्ये ठेवलेलं आहे जेणेकरून ते काळे पडू नये म्हणून. आणि नंतर आपल्याला एक स्लायसर घेऊन किंवा चाकूच्या साहाय्याने देखील तुम्ही याचे अगदी पातळ असे काप करून घ्यायचे आहे. जाड काप करू नका, त्यामुळे बटाटा भजी आपली मऊ होऊ शकते. तर हे पहा, इथे मी थोडंसं पाण्यामध्ये मीठ टाकलं होतं आणि त्या पाण्याने आपल्यालाही जे बटाट्याचे काप आपण केलेले आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर पाण्यामध्ये मीठ टाकल्यामुळे आपला जो बटाटा आहे तो काळपट होत नाही. आणि नंतर एका चाळणीवरती अशा पद्धतीने हे बटाट्याचे काप आपल्याला पसरून घ्यायचं आहे, म्हणजे यातला जो ओलसरपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो. तर साधारण दहा ते पंधरा मिनिटे हे बटाटे मी निथळण्यासाठी चाळणीवरती पसरून ठेवले होते, त्यातला ओलसरपणा कमी झालेला आहे.
तर आता आपण यासाठी लागणारं बॅटर तयार करूया. तर त्यासाठी मी एका भांड्यामध्ये इथे एक कप बेसन पीठ, त्याचबरोबर एक छोटी वाटी तांदळाचं पीठ, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद, हळद अगदी पाव चमचाच घाला, जास्त हळद घातली तर त्यामुळे बटाट्यांच्या भज्यांचा कलर अगदी काळपट होऊ शकतो. आणि नंतर मी एक चमचा ओवा हातावरती कुस्करून घातलेला आहे. आता हे जे आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स घातलेले आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नंतर आपल्याला विस्करच्या साहाय्याने आपल्याला हे छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी या मिश्रणामध्ये ॲड करायचं आहे. तर लक्षात ठेवा, सुरुवातीलाच अगदी जास्त पाणी यामध्ये टाकायचं नाही, त्यामुळे बॅटर आपलं अगदी पातळ होऊ शकतं. तर हे पहा, अशा कन्सिस्टन्सीचं मी इथे हे बॅटर तयार केलेलं आहे. अगदी पातळ किंवा अगदी घट्ट न करता मध्यम कन्सिस्टन्सीचं असं हे बॅटर तयार केलेलं आहे. नंतर यामध्ये मी मोठे दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि ते देखील आपल्याला या बॅटरमध्ये टाकायचं आहे. तर तेल टाकल्यामुळे आपली ही जी भजी असतात ती अगदी मस्त कुरकुरीत तयार होतात आणि हे व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये आपल्याला टाकायची आहे भरपूर कोथिंबीर. तर कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास टाक, नाही टाकली तरीही चालेल. पुन्हा एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता पिठाची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची हवी आहे, जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही. जर मिश्रण जास्त पातळ झालं तर ते बटाट्यांच्या कापांवर राहणार नाही आणि जर खूप घट्ट झालं तर त्यामुळे आपली बटाटा भजी अगदी मऊ आणि जाड होतील. तर अशा पद्धतीने मी हे बॅटर या बटाट्यांच्या कापांना लावून घेतलेलं आहे आणि लगेचच मी बाजूला कढईमध्ये तेल गरम करून घेतलं होतं. त्यामध्ये आपल्याला हे बटाट्याचे काप बेसनामध्ये बुडवून एक एक करून सोडायचे आहेत. तर गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे. तर परफेक्ट असं आपलं हे बॅटर तयार झालं होतं, त्यामुळे बटाट्याच्या कापांना अगदी छान ह्या बेसनाचं कोटिंग झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ही भजी तेलात टाकल्या टाकल्या लगेचच टम्म फुगतात आणि मस्त कुरकुरीत होतात. तर मध्यम आचेवरती सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ही भजी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीची आपली ही भजी तयार झाली आहे. तर ही भजी करताना पिठाचा दाटसरपणा किती असावा, बटाट्याचे काप किती पातळ करावेत आणि त्याचबरोबर तेलाचा गरमपणा किती हवा, या तीन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. तर हे पहा, उरलेली जी भजी आहे ती देखील मी अशाच पद्धतीने दोन्ही बाजूने मध्यम आचेवरती सोनेरी रंगाचे होईपर्यंत छान तळून घेत आहे. तर सर्व भजी इथे आपली तळून झालेली आहे. तर हे पहा, मस्त आपली गरमागरम टम्म फुगलेली कुरकुरीत भजी तयार झाली आहे. त्याचबरोबर इथे मी काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या देखील आपण तळून घेऊयात.
तर वा, मस्त आपली ही गरमागरम टम्म फुगलेली कुरकुरीत अशी बटाटा भजी तयार झाली आहेत.
आज मी तुम्हाला अगदी खमंग कुरकुरीत गाड्यावर मिळतात तशी कांदा भजी कशा पद्धतीने बनवायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत आणि कांदे आपल्याला अशा पद्धतीने उभे लांब लांब पातळ काप करत चिरून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अतिशय जाड न चिरता अगदी पातळ असे आपल्याला या कांद्याचे काप करून घ्यायचे आहेत. तर कांदा आपण पातळ चिरल्यामुळे आपली जी भजी असतात ती अगदी कुरकुरीत होतात. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत. नंतर आपण हे चिरलेले कांदे एका बाउलमध्ये ट्रान्सफर करणार आहोत आणि पूर्ण याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपल्याला अशा पद्धतीने मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. नंतर पाकळ्या मोकळ्या करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे चवीनुसार मीठ. तर जितकं मीठ लागेल तितकं संपूर्ण मीठ मी या कांद्यालाच लावून घेणार आहे. तर इथे मी मीठ घातलेलं आहे आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे मीठ आपण टाकलेलं आहे ते व्यवस्थित कांद्याला लावून घ्यायचं आहे. नंतर आपण यामध्ये अजिबात मीठ घालणार आहोत. जितकं भज्यांना मीठ लागणार आहे तितकं अंदाजानुसार आपल्याला यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. तर मीठ ॲड करून झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण साधारण दहा ते पंधरा मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. आपण हे भजे बनवताना थेंबभरही पाणी वापरणार नाही आहे किंवा सोडा देखील आपल्याला यामध्ये वापरायचा नाही आहे. आपण हे जे कांद्याला मीठ लावून ठेवलेलं आहे त्याचंच भरपूर प्रमाणात असं पाणी सुटतं, तर त्यातच आपल्याला पीठ भिजवायचं आहे. इथे मी एक चमचाभर लाल तिखट टाकलेलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर पाव चमचा हळद टाकलेली आहे. एक मोठा चमचा मी इथे ओवा टाकलेला आहे. नंतर आपल्याला यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे. तर हिंग टाकल्यामुळे भजी खाल्ल्यानंतर आपल्याला बाधत नाहीत. आणि त्यानंतर मी इथे एक मोठा चमचा जे धने असतात ते असे जाडसर वाटून घेतले होते, ते धने देखील मी यामध्ये टाकलेले आहे. धने टाकल्यामुळे भज्यांना खूप अतिशय अशी छान चव येते. आणि हे सर्व आपण व्यवस्थित जे साहित्य टाकलेलं आहे ते कांद्याला लावून घेणार आहोत. आणि नंतर आपल्याला यामध्ये बेसन पीठ ॲड करायचं आहे. तर यामध्ये मी तांदळाच्या पिठाचा देखील वापर केलेला नाही, तरी देखील आपले हे भजे अगदी मस्त कुरकुरीत होणार आहेत. तर इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. हिरव्या मिरच्या ह्या ऑप्शनल आहेत, जर तुम्हाला आवडत असतील तर टाका किंवा नाही टाकल्या तरीही चालतील. नंतर हे देखील मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथे मी साधारण एक कप बेसन घेतलेलं आहे. हे बेसन पीठ मी व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे आणि जसं लागेल तसं आपल्याला हे बेसन पीठ या कांद्याच्या मिश्रणामध्ये ॲड करायचं आहे. अगदी सुरुवातीलाच आपल्याला जास्त पीठ यामध्ये ॲड करायचं नाही आहे. कांद्याला जेवढं पाणी सुटलेलं आहे त्यामध्ये जितकं मावेल तितकं आपल्याला बेसन पीठ थोडं थोडं यामध्ये ॲड करत मिक्स करत जायचं आहे.
तर आधी मी दोन चमचे बेसन यामध्ये टाकलं होतं, आता आणखीन दोन चमचे मी यामध्ये बेसन टाकत आहे. तर अतिशय पातळ किंवा एकदम घट्ट पीठ न करता आपल्याला असं मध्यम कन्सिस्टन्सीचं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर ही भजी मस्त खमंग आणि कुरकुरीत होतात. यामध्ये आपण एक्स्ट्रा पाणी ॲड केलेलं नाही आहे, फक्त कांद्याला हे बेसनाचं कोटिंग व्हायला पाहिजे इतकंच बेसन आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. मस्त पावसाळ्याच्या दिवसात कुरकुरीत गरमागरम कांदा भजी, चहा याचं कॉम्बिनेशन तर अगदी बेस्ट आहे. तर यामध्ये मी आणखीन थोडंसं बेसन ॲड करत आहे, कारण मला मिश्रण थोडंसं अजून पातळ वाटत आहे. तर साधारण दोन चमचे मी यामध्ये आणखीन बेसन ॲड करत आहे. जसं लागेल तसंच तुम्हाला यामध्ये बेसन ॲड करत राहायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने साधारण सहा चमचे मी यामध्ये बेसन ॲड केलेलं आहे. तर हे व्यवस्थित आता आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. तर मस्त आपलं हे जे भज्यांचं मिश्रण आहे ते तयार हो झालेलं आहे. आता आपण भजी तळण्यासाठी घेणार आहोत. तर मी बाजूला गॅसवरती तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल आपल्याला कडकडीत गरम न करता मीडियम टू हाय फ्लेमवरती गरम करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये भजी सोडायची आहे. तर परफेक्ट आकार न देता जसं हातामध्ये मिश्रण येईल तसं आपल्याला ही कांदा भजी म्हणजेच आपण जी खेकडा भजी बनवलेली आहे ती तेलामध्ये सोडायची आहे आणि मीडियम टू हाय आचेवरतीच आपल्याला ही मस्त कुरकुरीत खमंग होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी तेलामध्ये सर्व भजी सोडलेली आहे. तर खाण्यासाठी खूपच अप्रतिम अशी ही भजी लागतात. हे पहा, मस्त भज्यांचा रंग बदललेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत आणि खमंग अशी ही भजी आपली तयार झालेली आहेत. ती आता आपण एका डिशवरती काढून घेणार आहोत आणि त्याचबरोबर मी उरलेली भजी देखील अशाच पद्धतीने तळून घेणार आहेत.
तर मस्त गरमागरम आपली खमंग आणि कुरकुरीत कांदा भजी तयार झालेली आहे. याचबरोबर इथे मी काही हिरव्या मिरच्या देखील तळून घेत आहेत. तर I hope तुम्हाला ही कांदा भजीची रेसिपी आवडली असेल. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा.